आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या शहाड पुलाला भगदाड पडले असून मुरबाडकडून कल्याणच्या दिशेला जाणाऱ्या लेनमध्ये मोठा खड्डा पडला असून अवजड वाहनांसाठी रस्ता बंद करण्यात आला आहे, असे पत्रक राष्ट्रीय महामार्ग उपविभाग ठाणे यांनी काढले असून अवजड वाहतुकीसाठी सदर वाहने गोवेली टिटवाळा मार्गे कल्याण आणि रायते दहागाव मार्गे बदलापूर असे वळवण्याचे आदेश वरिष्ठ वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी दिले आहे. शहाड पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी आणि अपघात यामुळे होणारा नागरिकांना त्रास लक्षात घेता संबंधित विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.